नंबरवारी लावा, थांबा बा, याचा नंबर आहे ना, याचं काम करून नाही की याला पाठवा, दुसऱ्या नंतर लावा.
लगवीच घेतो मॅडम.
ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी तालुका प्रतिनिधी नीरज मन्नी. घाटंजी तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा मनमानी कारभार, जनतेचा वाढता आक्रोश. घाटंजी तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा मनमानी कारभार दिवसेंदिवस वाढत असून सर्वसामान्य जनतेमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी दखल केलेली अनेक प्रकरणे महिनोन्महिने प्रलंबित राहतात, काही तर गायबच होतात, असा आरोप जनतेकडून करण्यात येत आहे. नवीन रेशन कार्ड, नाव वाढविणे, कमी करणे, बाळाचे नाव चढविणे अथवा दुय्यम प्रत तयार करणे अशा शासकीय कामांसाठी नागरिकांना तीन ते चार महिने नव्हे तर वर्षभर प्रतीक्षा करावी लागते. अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात असल्याचे जनतेचे म्हणणे आहे. दरम्यान, जनतेच्या आरोपानुसार दलालामार्फत आलेली कामे मात्र तातडीने पूर्ण केली जातात. दलालांना कार्यालयात बसवण्यासाठी खुर्ची उपलब्ध करून देण्यात येते, तर सामान्य नागरिकांना सर्व्हर चालू नाही असे कारण देऊन परत पाठविले जाते. लक्ष्मी धन घूस घेऊन काही कामे चुपचाप कार्यालयाबाहेर किंवा घरी केली जात असल्याचेही गंभीर आरोप करण्यात आले आहे. यामुळे शेतकरी व शेतमजूर वर्ग त्रस्त झाला आहे. आधीच दुष्काळ, महागाई आणि शेतीतील तोट्यांमुळे बिकट परिस्थितीत असलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा कार्यालयात चकरा माराव्या लागत आहे. ज्यांच्याकडून पैसे घेतले जातात त्यांची कामे झटपट, बाकींच्याही फाईल्स गायब अशा शब्दात जनतेने आपला आक्रोश व्यक्त केला आहे. याशिवाय डाटा एंट्री ऑपरेटर स्वतःच्या वैयक्तिक शेतीची कामे कार्यालयातच करत असल्याची चर्चा सुरू आहे. तसेच काही शासकीय कामे घरून केल्याचेही आरोप जनतेने केले आहेत. या सर्व प्रकारामुळे प्रश्न उपस्थित होतो, शासकीय कर्मचारी नेमके काम करतात आणि कोणासाठी? जनतेच्या तक्रारीची दखल घेऊन महातहसीलदार, उपविभागीय अधिकारी तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी या प्रकरणात तात्काळ हस्तक्षेप करून चौकशी करावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे.
घ्या बस, सगळ्याचे नंबरवर खूप कामच घ्या.
नंबर वर दिला जाता नाही.
इथे नंबरवारी लावा, थांबा बा, याचा नंबर आहे ना, याचं काम करून नाही की याला पाठवा, दुसऱ्या नंतर लावा.
लगवीच घेतो मॅडम.